राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त कृषी गौरव सोहळ्याचे आयोजन पुसद येथे करण्यात आले होते. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी शेतकरी संकटात आहे, त्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी देण्याची मागणी केली. यावेळी पालकमंत्री संजय राठोड बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरच मिळेल, सर्व मंत्री मिळून त्यांचा निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही दिली.
अधिकचा वेळ बोलणार नाही, परंतु एक मागणी मात्र संजय भाऊ राठोड, देवेंद्र भाऊ असले ते दोन तीन मागण्या आपल्याला करतो. आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून, इंद्रनील आमच्यापैकीच आहे, परंतु आपण कॅबिनेट मंत्री आहात म्हणून आपल्याला विनंती करतो. आदरणीय बाबूसिंग महाराजाला विनंती करतो की आपण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं त्या ठिकाणी आमची विनंती आपण सांगितली पाहिजे. एक शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने माफ केलं पाहिजे, ही आमची प्रामुख्य.
खरं तर निलय भाऊने आताच शेतकरी कर्जमाफीबद्दल या ठिकाणी त्यांच्या भाषणातून सरकारकडे अपेक्षा केली. निलय भाऊ, मी आपल्या सर्वांना एवढंच या ठिकाणी सांगणार की आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये, म्हणजे आपल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं कर्जमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जनतेला वचन दिलेलं आहे. ही कर्जमाफी कधी करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीने करायची, या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण वारंवार चर्चा करतो आहे. परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणा सुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आधार मिळेल.